त्यानंतर नातेवाईक जमा होऊन त्यांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी सोबत घेतला. गावातून या मृत व्यक्तीची अंत्ययात्रा काढण्यात आली. मात्र स्मशानभूमीकडे जात असताना अचानक मधमाशांचे पोळे उठले. या चिडलेल्या मधमाशांनी अचानक अंत्यसंस्कारात सहभागी झालेल्या लोकांवर हल्ला केला. अंत्यसंस्कारातील अनेक लोकांना या मधमाशांनी दंश केला. मधमाशांनी अचानक हल्ला केल्यानंतर अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या नातेवाईकांनी मृतदेह रस्त्यात सोडून पळून गेले. प्रत्येकजण वाट दिसेल तिकडे पळून जात होता. शोकाकुल नातेवाईकांनी मृतदेह रस्त्यातच सोडून दिला. मधमाशांच्या या हल्ल्यात 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पारोळा येथील कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अंत्ययात्रेतील इतर नातेवाईकही जखमी आहेत, मात्र त्यांना उपचारानंतर रुग्णालयातून सोडून देण्यात आले आहे. दरम्यान सध्या मधमाशांनी हल्ला करण्याचे प्रकार वाढत आहेत. कर्नाळा किल्ल्यावर आलेल्या पर्यटकांवरही 15 फेब्रुवारीला मधमाशांनी हल्ला केला होता. त्यात एकाचा मृत्यू झाला होता.